नागठाणा बुद्रुक, तालुका उमरी, जिल्हा नांदेड येथील रहिवाशी मयत लक्ष्मी राम सोळंके या भटक्या घिसाडी समाजातील युवतीचा सामूहिक बलात्कार करून निर्घृणपणे हत्या करण्यात आली. या घटनेच्या निषेधार्थ आज दिनांक 1 मार्च 2025 रोजी जामखेड पोलीस स्टेशन येथे सकल भटके विमुक्त समाज व घिसाडी समाज जामखेड तालुका यांच्या वतीने जामखेड पोलीस स्टेशन सहाय्यक पोलीस निरीक्षक नंदकुमार सोनवलकर यांना निवेदन देण्यात आले. यावेळी भटक्यांचे नेते ॲडव्होकेट डॉक्टर अरुण जाधव, ज्येष्ठ नेते प्राध्यापक मधुकर राळेभात, प्रदीप टापरे, विकी घायतडक, नयूमभाई सुभेदार, धनराज पवार, विशाल पवार, आजीनाथ शिंदे, संतोष चव्हाण घटनेचा निषेध व्यक्त केला. सविस्तर वृत्त असे की नांदेड जिल्ह्यातील उमरी तालुक्यातील नागठाणा बुद्रुक येथे इयत्ता 12वीतील विद्यार्थिनीचा लक्ष्मीराम सोळंके हिचा संशयास्पद मृत्यू झाल्याची घटना 11 फेब्रुवारी 2025 रोजी घडली होती. मयत लक्ष्मी राम सोळंके व 19 हिचे आरोपी साहेबराव गायकवाड याने आंघोळ करतानाचे फोटो काढून तिला तो ब्लॅकमेल करत होता. याचा तिने विरोध केला असता त्याने लक्ष्मीवर अत्याचार करून खून केला व अंगणातील झाडाखाली तिचा मृतदेह लटकवून पसार झाला. गावातील पोलीस पाटील, सरपंच यांनी पोलिसांना खबर न देताच तिचा अंत्यविधी उरकून तिच्या कुटुंबियांचे म्हणणे धुडकावून लावले. त्यामुळे पीडितेला न्याय मिळवून देण्यासाठी समाज एकवटला असून मुख्य आरोपी साहेबराव गायकवाड याच्यावर खून व बलात्काराचा गुन्हा दाखल करावा, पोलीस पाटील, सरपंच यांना सहआरोपी करण्यात यावे, सदर प्रकरणाची सीबीआय मार्फत चौकशी व्हावी, सोळंके कुटुंबाला पोलीस संरक्षण मिळावे, फास्ट ट्रॅकवर न्यायालयात केस चालावी आदी मागण्या करण्यात आल्या. यावेळी भटक्यांचे नेते ॲडव्होकेट डॉक्टर अरुण जाधव, ज्येष्ठ नेते प्राध्यापक मधुकर राळेभात, प्रदीप टापरे, मोहन पवार, नयूमभाई सुभेदार, अमित जाधव, धनराज पवार, विकी घायतडक, अजिनाथ शिंदे, कैलास चव्हाण, सागर चव्हाण, विशाल पवार, अनिकेत जाधव, नंदकुमार गाडे, जमीर सय्यद, सागर भोसले, अमोल लोहकरे, बाबुराव फुलमाळी, संतोष चव्हाण, तुकाराम पवार, शीतल काळे, राम पवार, विकास साळुंके, शुभम साळुंके, राजू शिंदे, शुभम साळुंके, ऋषिकेश गायकवाड आदी उपस्थित होते.
प्रथमतः त्या नराधमाला, ज्यांनी त्या मुलीला आत्महत्यास प्रवृत्त केलं, त्या नराधमाला फाशीची शिक्षा झाली पाहिजे. त्याचबरोबर त्या कुटुंबातल्या गरीब माणसाला 20 लाख रुपये शासनाने मदत केली पाहिजे. त्याचं कारण असं आहे की त्या माणसाचं पोट, त्या माणसाचं हातावरचं पोट होतं. इतकी गोड आणि गोंडस मुलगी, एक तर तो समाज गरीब, भटकंती करणारा समाज, श्रमावरती जगणारा समाज, त्या समाजातल्या कुटुंबामध्ये शिक्षणाचं प्रमाण कमी आहे, तरी देखील तो माणूस कष्ट करून मजुरी करून त्या दोन चिमुकलीला शिकवत होता. त्यातली मोठी मुलगी आहे लक्ष्मी, त्या मुलीला त्याच गावातली एक तरुण येता जाता रस्त्यामध्ये अडवून तिला मानसिक छळ करीत होता, त्रास देत होता. खरं तर.